नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आज एक नवीन व्हिडिओ सुरुवात करते. तर आप असे म्हटले जाते की अशक्य ही शक्य करणारे एकमेव म्हणजे आपली गुरु माऊली श्री स्वामी समर्थ माऊली. तर त्यांच्यापुढे अशी कोणतीच गोष्ट अशक्य नाही की ती शक्य होऊ शकणार नाही. सगळ्या गोष्टी स्वामी अशक्य असणाऱ्याही शक्य करून दाखवतात. त्यासाठी मग आपण मनोभावे स्वामींना शरण जावं लागतं, स्वामींची मनोभावे सेवा करावी लागते. तर मग बऱ्याच जणांना काय होतं की काही गोष्टी नशिबावर सोडून देतात, खूप प्रयत्न करतात पण यश मिळत नाही. तर मग आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की जर तुमच्या नशिबात जे नाही तेही मिळवून देणारी स्वामींची सेवा जर आपण केली तर ते आपलं नशीब बदलू शकतं. तर ते आज काय बघणार आहोत, कोणती सेवा आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे आपल्या नशिबात नसलेली गोष्ट सुद्धा आपल्याला मिळू शकते. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, जर स्वामींचे नवीन स्वामी सेवेकरी असाल आणि जे, जे स्वामींच्या अगोदरपासून सेवा करत असतील त्यांना सगळ्यांना माहितीच आहे की स्वामींबद्दल किंवा स्वामींच्या सेवेबद्दल. आणि जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी मग खास माहिती अशी आहे की ज्यावेळेस तुम्ही स्वामींची सेवा करायला चालू कराल किंवा अजून पण कोणी स्वामींची सेवा चालू केली नसेल तर मग स्वामींची सेवा चालू करा. मग त्यात काय करायचं आहे तुम्हाला, जर तुमच्या नशिबात जर एखादी गोष्ट नसेल, खूप प्रयत्न करताय तरी पण यश येत नसेल आणि पाहिजे तसं होत नसेल तर तुम्हाला दररोज मग श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी तर तुम्हाला माहितीच आहे. तर काही करायचं नाही तुम्हाला त्या पोथीचं, फक्त दररोजचे तीन अध्याय वाचन करायचे आहेत. तीनच अध्याय का, तर भूतकाळासाठी, भविष्यकाळासाठी आणि वर्तमान काळासाठी, म्हणून तीन अध्याय दररोजचे वाचन करायचे आहेत. आता बरेच जण म्हणणार आम्हाला वेळ नाही. जर तुमच्या नशिबात नसलेली गोष्ट जर तुम्हाला घडवून आणायची आहे तर मग त्यासाठी तुम्हाला दिवसभरातून वेळात वेळ काढणं गरजेचं आहे. तर मग ही झाली पहिली सेवा करायची आहे तुम्हाला. नंतर म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. तुम्ही एक वेळा जप केलात तरी चालेल, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, दिवसभरातून कधी पण तुम्ही वाचन करा. तुम्ही प्रवास करत असेल त्यावेळेस वाचन करा, प्रवास करताना जपमाळ क-, जप करा, किंवा कुठे ऑफिसमध्ये असाल किंवा बाहेर तुम्ही नोकरीसाठी असाल तिथे तुम्हाला वेळ भेटला तर त्यावेळेस पण तुम्ही वाचन केलं तरी हरकत नाही. पण शक्य होत असेल तर तुम्ही सकाळी वाचन करूनच बाहेर घराबाहेर पडा, वाचन जपमाळ करूनच, किंवा मग संध्याकाळी आल्यानंतर केलात तरी हरकत नाही. आणि त्यानंतर जी सेवा म्हणजे तारक मंत्र.
तारक मंत्र तुम्हाला पण घरीच म्हणायचा आहे. तुमची जी काही इच्छा असेल तर त्या इच्छेसाठी करणार असेल तर मग दररोज एक ग्लास तारक मंत्र पाणी बनवायचे आहे. आणि स्वतःसाठी करत असाल तर स्वतःनीच प्यायचं आहे. आणि मग घरातल्यांसाठी जर करत असाल तुम्ही, घरात इतरांसाठी कोणाच्या एखाद्याच्या इच्छेसाठी म्हणा किंवा तुमच्या घरात जी पण काय अडचण असेल त्यासाठी जर तुम्ही करत असाल तर मग त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. जर ती व्यक्ती प्यायला नकार देत असेल तर तुम्ही मग घरात जे पाणी प्यायला घेता त्या पाण्यामध्ये ते पाणी मिक्स करून मग सगळ्यांनी प्यायचं आहे घरातलं. आणि त्यातलं पाणी थोडंसं घरात तीर्थ म्हणून शिंपडायचं आहे. म्हणजे घरात नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरातलं वातावरण प्रसन्न राहतं. ह्या झाल्या तीन सेवा आहेत ह्या स्वामींच्या. यापेक्षा जास्त तुम्हाला अजून काही करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही नोकरी करत असाल तर ह्या तीन जरी सेवा केला तरी तुम्ही एक पारायण म्हणजे पारायण केल्याचंच फळ ते तुम्हाला मिळतं. पण दररोज तीन अध्याय अवश्य वाचा आणि एक माळी जप करा आणि तारक मंत्र एक वेळा म्हणा. ह्या तीन जर सेवा केलात तुम्ही तर तुमच्या जर नशिबात नसलेली गोष्टसुद्धा तुम्हाला मिळू शकते. कारण आत्तापर्यंत बऱ्याच जणांचे अनुभव आहेत, सगळ्यांचे अनुभव आहेत, त्यामुळंच मग सगळे स्वामी सेवेला लागत आहेत. जेवढं तुम्ही मनोभावे स्वामींची सेवा कराल तेवढं तुम्हाला फळ लवकर मिळेल. आणि तुमचे कर्म जर चांगले असतील तर तुम्हाला लवकरात लवकर फळ मिळतं किंवा लवकरात लवकर जे पण तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. तर त्यासाठी तुम्हाला मग ह्या सेवा दररोज करायच्या आहेत. जर तुम्हाला तुमची इच्छा म्हणा किंवा नशिबात नसलेली गोष्ट लवकर मिळवायची असेल तर तुम्ही लवकरात लवकर ह्या स्वामींच्या सेवा करा आणि तुम्हाला स्वतःला अनुभव येतील. त्यावेळेस तुम्ही मग स्वतः स्वामींना शरण जाल, स्वामींच्या सेवा कराल. तर हे होतं आजच्या व्हिडिओमधून सांगण्याचा उद्देश की जे तुमच्या नशिबात नसतील गोष्टी त्यासुद्धा तुम्हाला मिळतील जर तुम्ही दररोज स्वामींच्या ह्या सेवा केलात तर. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, तुम्हाला अजून माहितींचे व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही चॅनलला मग सबस्क्राईब करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.